नमस्कार, आपणा सर्वांचे आजचे पंचांग शुक्रवार सात जून वीसशे चोवीस या भागात पुन्हा एकदा स्वागत. चला तर आता आपण ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंदात ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या ठेवत राहू. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तुमची जोडी शिवपार्वतीच्या कृपेने सदैव सलामत राहो. Panchang म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, तसेच सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त व इतर गोष्टींची माहिती पंचांगात दिलेली असते. दिनांक सात जून वीसशे चोवीस दिन शुक्रवार, शक संवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधीनाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजता तर सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी. चंद्रोदय सकाळी सहा वाजून बावीस मिनिटांनी तर चंद्रास्त आठ वाजून एकवीस मिनिटांनी. मास वैशाख पक्ष शुक्ल, तिथी प्रतिपदा संध्याकाळी चार वाजून चौवेचाळीस मिनिटापर्यंत, नक्षत्र मृगशिरा संध्याकाळी सात वाजून त्रेचाळीस मिनिटापर्यंत, त्यानंतर आर्द्रा नक्षत्र, योगशूल आठ वाजून पाच मिनिटापर्यंत, करणभव संध्याकाळी चार वाजून चौवेचाळीस मिनिटापर्यंत, त्यानंतर बालव चा सकाळी चार वाजून पंधरा मिनिटांनी आठ जूनपर्यंत, त्यानंतर कौलवकरण सुरू होईल. चंद्रराशी वृषभ ही सात वाजून छप्पन मिनिटापर्यंत, त्यानंतर सूर्य सात वाजून छप्पन मिनिटापर्यंत. सूर्यराशी वृषभ, सूर्य नक्षत्र रोहिणी सकाळी आठ जूनपर्यंत एक वाजून सतरा मिनिटापर्यंत, त्यानंतर मृगशिरा नक्षत्र चालू होईल. ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून चौतीस मिनिटापासून ते पाच वाजून सतरा मिनिटापर्यंत. अभिजित मुहूर्त हा बारा वाजून अकरा मिनिटापासून ते एक वाजून चार मिनिटापर्यंत. विजय मुहूर्त हा दोन वाजून पन्नास मिनिटापासून ते तीन वाजून त्रेचाळीस मिनिटापर्यंत. गोधूली मुहूर्त सात वाजून चौदा मिनिटापासून ते सात वाजून पस्तीस मिनिटापर्यंत. या काळात केर कचरा काढणे किंवा जेवण वर्ज्य करावे, अन्यथा लक्ष्मीची कृपा राहत नाही. अमृतकाल सकाळी अकरा वाजून सात मिनिटापासून ते बारा वाजून एक्केचाळीस मिनिटापर्यंत. राहुकाल हा अशुभ समय सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटापासून ते बारा वाजून अडतीस मिनिटापर्यंत. या काळात कोणतेही शुभकार्य करावयास हाती घेऊ नये, घेतल्यास अडथळे येण्याची शक्यता. गुलिक काल सकाळी सात वाजून एकोणचाळीस मिनिटापासून ते नऊ वाजून एकोणीस मिनिटापर्यंत. यमगंड दुपारी तीन वाजून छप्पन मिनिटापासून ते पाच वाजून छत्तीस मिनिटापर्यंत. ऋतू ग्रीष्म अयन उत्तरायण, दिशाशूल पश्चिम, पश्चिम दिशेला जावयास आज टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येतील. मी कार्यात अडथळे येतील. आज शुक्रवार, शुक्रवार असल्या कारणाने मी तुम्हाला श्रीम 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 हा एकशे आठ वेळा जप करायचा असतो. लक्ष्मी प्राप्तीसाठी सकाळी शुक्रवारी सूर्योदय झाल्यापासून एक तासात हा शुक्राचा होरा असतो. त्या काळामध्ये जर तुमचा जो कमलगट्टा माला असेल तर सर्वप्रथम शुक्रवारी तुम्हाला त्याचा जप श्रीम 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 याचा जप एक हजार आठ वेळा करायचा आहे. त्यानंतर इतर त्यानंतर Daily तुम्हाला एकशे आठ वेळा जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला याचा जप करायचा आहे. श्रीम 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 हा लक्ष्मी प्राप्तीसाठी केलेला एक जप आहे, वेदिक स्विच वर्ड आहे. हे केल्यानंतर तुम्हाला तुमच्या पैशाची जी काही चणचण असेल किंवा पैशाच्या बाबतीत जे काही तुमचे त्रास यातना जे काही त्रास हे असतील, पैसा मिळण्यासाठी जे काही तुम्हाला कष्ट करावं लागत असतील किंवा तुमचं एखादा अडकलेला पैसा असेल तर ह्या जप केल्याने तुम्हाला याच्यातून मुक्तता होऊ शकते, तुम्हाला फायदा होऊ शकतो. आणि जोपर्यंत तुम्हाला रिझल्ट येत नाही तोपर्यंत करायचा आहे. एकदा सकाळी रोज सकाळी करायचा आहे, जो मी प्रथम शुक्रवारी एक हजार आठ वेळा शुक्राच्या होऱ्यामध्ये एक तासाच्या एक तास सूर्योदय झाल्यापासून, आणि तसंच तुम्हाला जेव्हा आठवण येईल तेव्हा तुम्ही त्या श्रीम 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 याचा जप करायचा आहे. केल्याने तुमचा पैशाशी संबंधित असलेला प्रॉब्लेम नक्कीच सॉल्व्ह होतो. ज्या लोकांना यातून फायदा झाला असेल त्यांनी आवश्यक फीडबॅक द्यावा. एवढं बोलून मी माझा व्हिडिओ इथेच संपवतो. आजचा दिवस आपला लक्ष्मी देवीच्या कृपेने चांगला जावो. ज्या लोकांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी लाईक करावा, शेअर करावा आणि ज्या लोकांना नी अजूनही सबस्क्राईब केले नाही त्यांनी कृपया अवधूत रिसर्च यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. ही एक एक्सचेंज एनर्जी असते, अशी विनंती. धन्यवाद.